गुढीपाडव्यानिमित्त ठाणे शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही उत्साह बघायला मिळाला. कौपनेश्वर सांस्कृतिक न्यास या संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचा रौप्य महोत्सवी वर्ष होतं. दरवर्षीप्रमाणे यंदाही या यात्रेत शहरातील विविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले होते. या स्वागत यात्रेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक, माजी आमदार श्री रवींद्र फाटक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्वागताध्यक्ष म्हणून श्री शरद गांगल यांची यावेळेस नियुक्ती करण्यात आली होती. यावेळेस आमदार श्री संजय केळकर, कौपनेश्वर सांस्कृतिक न्यासचे अध्यक्ष उत्तम जोशी, कार्याध्यक्ष संजीव ब्राह्मे, कार्यवाह डॉक्टर अश्विनी बापट आदी मान्यवर उपस्थित होते. ठाणे शहरातील 60हून अधिक संस्था या यात्रेत सहभागी झाल्या. यामध्ये समर्थ भारत व्यासपीठच्या वतीने गुड अँड बॅड टचचं महत्त्व मुलांना पटवून देणारा चित्ररथ साकारण्यात आला होता. तर मनशक्ती केंद्राच्या वतीने मुलांना परीक्षेची भीती का वाटते अशा प्रश्नांना हात घालणारा रथ साकारण्यात आला होता. राजस्थानी, कर्नाटकी, शीख, पारसी, जैन अशा विविध प्रांतातील ठाणेकर नागरिकांनी यावेळेस चित्ररथ आपले देऊन या यात्रेमध्ये सहभाग घेतला. पारंपरिक वेशभूषा परिधान करून महिला यावेळेस बाईक रॅलीमध्ये देखील सहभागी झाल्या होत्या. आम्ही सायकलप्रेमी या संस्थेच्या कार्यकर्त्यांनी सायकलिंगचं महत्त्व पटवण्यासाठी यंदा या कार्यक्रमात सहभाग घेतल्याचं चित्र बघायला मिळालं.